नमस्कार, मी सुषमा फडके. पॉप्युलर प्रकाशनने प्रकाशित केलेल्या पिंगळावेळ या कथासंग्रहातील कैरी ही कथा मी आपल्यासमोर अभिवाचन करून सादर करते आहे. आपले जी.ए. या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. ऐकूया कैरी कथेचा भाग दहावा. लहान अरुंद रस्त्यावरून मोटार निघाली. वाटेत चिरचिरत डुकरं इकडून तिकडे बाजूला येत. जिपऱ्या सोडलेल्या एका पोरीनं मध्येच भाकरीचे भाकरीचे गाठोडे आणून इब्राहिमला दिलं. मोटार गावाबाहेरून शाळेच्या मागच्या बाजूला वळली. दूर अंतरावर शाळेजवळच मास्तर धुतलेलं धोतर झटकन झटकून वाळत घालत होते. मी जोरात ओरडलो, मास्तर मास्तर! मी इब्राहिमला देखील म्हणालो, अहो जरा येथे मोटार थांबवा ना. पण त्याला ते ऐकायलाच गेलं नसावं. मी मास्तरांना पुन्हा हाक मारली आणि खिशातून कागद काढून ते खिडकीबाहेर धरले. एवढ्या अंतरावर त्यांना हाक पोहोचली की नाही कुणास ठाऊक, पण ते मोटारीकडे पाहत थांबले. मी ताव तसेच खिडकीबाहेर टाकले. ते उडत शाळेच्या आवाराच्या कडेला तरी जाऊन पडले. मास्तर ते खात्रीने उचलून वाचतील. मग कधीतरी मुद्दाम टेकडी उतरून तानी मावशीकडे जातील आणि सगळं सांगतील. मग तानी मावशी म्हणेल, वाह, बराच लबाड होता की पोरगा. मग ती आनंदाने हसेल. तिच्या हनवटीवरील हिरवा गोंदवलेला ठिपका अंगठीतल्या हिरव्या खड्याप्रमाणे चमकेल. मग मी हे सारे पाहायला तिथं नसलो म्हणून काय झालं? ती खात्रीने हसेल. आणि त्यावेळी आत्ताच आपण झाडावरची उबदार कैरी खाल्ल्याप्रमाणे मोहरातल्या लहान पोरीसारखी दिसणारी तिची हनवटीवरील हिरवी खूण देखील तानी मावशीबरोबर अगदी सुरेख दिसेल. तोच कोणीतरी मोर मोर असं म्हटलं आणि दुसऱ्या बाजूच्या खिडकीकडे माणसांनी गर्दी केली. मी लगेच उठलो, पण वाकून पाहत असलेल्या माणसांच्या गर्दीत मला खिडकीपर्यंत देखील पोचता आलं नाही. मग लगेच ती माणसं पुन्हा आपापल्या जागी येऊन बसली. निदान आठ दहा तरी असतील नाही, कोणीतरी म्हणाले. पण एक रुमा रुमालवाला माणूस मागे वळत म्हणाला, आठ दहा? काय वेडबीड आहे, वेडेबिडे आहात की काय तुम्ही? अहो पंचवीसच्या खाली एक कमी असेल तर उजवा कान कापून देईन, डावा कान काय कानफाटे देखील कापून देईन. आमचंच शिवार नवा होय ते, दररोज बघतो की आम्ही तो कळप. पंचवीस मोर आपल्या डोळ्यासमोरून हिरवट पिवळा पिसारा आणि निळी मान मिरवत समोरून झर्र देशी आले होते आणि झप देशी निघून गेले होते, पण मला ते पाहायला मिळाले नाहीत.
स्टेशनसमोरच मोटार थांबली. मोटारीत मी खिडकीजवळ बसलो होतो आणि खिडक्यांना काचा नव्हत्या, त्यामुळे स्वच्छ सदऱ्यावर वीभर राखी माती झाली होती. मी ती झाडत होतो तोपर्यंत इब्राहिमनं तिकीट आणलं. त्याने माझ्याच डोक्यावर बॅग दिली आणि मला बकोटीला धरून आत नेलं. मग ढकलतच त्याने मला समोरच्या गच्च भरलेल्या डब्यात कोंबलं. इथं बसायला तर जागा नव्हतीच. मग मी बॅगेवरच एका कोपऱ्यात चेंगरून घेत बसलो. ए, तुझ्याजवळ पैसे आहेत? खिडकीतून इब्राहिमनं विचारलं. मला आणखी पैसे कशाला पाहिजे होते? तानी मावशीने दिलेले दोन आणे मला पुरे होते. आहेत, तानी मावशीनं मला दोन आणे दिले आहेत, मी म्हणालो. आण ते इकडे, मी काय कोरड्या गळानं जाऊ की काय? तो म्हणाला. मी त्याला माझे दोन आणे देताच तो स्टेशनवरच्या चहाच्या दुकानाकडे गेला. तेथे ताटात पिवळी धम्मक भजी होती. त्यातली एक उचलून तो खात असता मला देखील एकदा भूक लागली वाटली. ती भजी मऊ, गरम, मसालेदार असावीत. मला कोणीतरी हलवून उठवले त्यावेळी वेडेवाकडे झोपून माझी मान अगदी अवघडून गेली होती. माझं स्टेशन आलं होतं. लोकरीची गरम टोपी घातलेल्या म्हाताऱ्यानं मला हलवलं नसतं तर मी तसाच गेलो असतो पुढे. त्यानंच मला विचारलं होतं म्हणून मी त्याला कुठं जाणार हे सांगितलं होतं. हे बरेच झाले एका अर्थी. मी बॅग उचलली आणि ती सरळ डोक्यावर घेऊन निघालो. आता रात्र बरीच झाली होती आणि रस्त्यावर कुणी नव्हतं. पण हा रस्ता पायाखालचा होता, गाव माझंच होतं. मी श्रीपू मामाकडे आलो त्यावेळी मला घाम आला होता आणि डोक्यावरची बॅगही जड झाली होती. मी बॅग उतरून श्रीपू मामा असं म्हणून हाक मारली, पण एक नाही दोन नाही. नंतर बघतो तो काय, दाराला कुलूप. आता एवढ्या रात्री जायचं कुठं? माझं पाय तर कापसाचे होऊन बसले होते. मी कट्ट्यावर बॅग ठेवली आणि आराम झोपलो. आता निदान पाय तरी अवघडत नव्हते की कोणी पेंगत पेंगत येऊन आपल्यावर आदळत नव्हतं. श्रीपू मामा सकाळी फार उशिरा आला. मला पाहताच तो तोंड उघडे टाकून बघतच राहिला. कुलूप काढताना तो म्हणाला, तू बावळटच आहेस, आजूबाजूला जरा चौकशी करायची. अरे मी कोपऱ्यावरच्या किल्लेदाराच्या दुकानात होतो, आज त्याचं दुकान बंद म्हणून आत आम्ही पत्ते खेळत बसलो होतो. त्याने मला समोर बसवलं आणि विचारलं, का आलास तू? पत्र नाही काही नाही, तानी अशी झाडायची नाही कारण असल्याखेरीज. खरं म्हणजे मला आता फार भूक लागली होती. तानी मावशी मला यावेळी काही ना काही खायला देत असे. मी भूक लागली म्हणताच त्याने एका पातेल्यात असलेला थंडगार भात काढला आणि त्यावर चमचाभर दूध टाकलं. पण मला तो कोरडा घट्ट भात गिळेना.
मी तुला नंतर रोट भाजी आणून देतो, पण आधी सगळं सांग, तो म्हणाला. मी त्याला सगळं सांगून टाकलं. तुळसाविषयी, तानी मावशीची माळ घेतली त्याविषयी, भाऊरावांनी तिच्या पुढे टाकलेल्या पुडीविषयी, मोराविषयी. तो ताडकन उठला आणि वेड्यासारखं इकडे तिकडे हिंडू लागला. त्याने खिशातून पुष्कळशी चिल्लर काढली आणि माझ्या हातात घातली. तो घाईघाईने म्हणाला, तूच जाऊन रोटभजी आणून खा, मला बाहेर जायचंय. तू जर झोपणार असशील तर आतून कडी लावू नको. तो तसाच गेला. कुठे कशासाठी देवच जाणे. मी दार नुसते ओढून घेऊन भटाच्या हॉटेलमधून दोन पैशाची भाजी आणि एक मोठा रोट आणला. तेवढा संपल्यावर कुठे पोट शांत झालं. मग मी जाजम पसरलं, श्रीपू मामाची टेकायची उशी घेतली आणि चक्क आडवा होऊन अंग पसरून दिलं. मी जागा झालो त्यावेळी श्रीपू मामाने दिवा लावला होता आणि तो मशिनीजवळ भिंतीलाच टेकून बसला होता. त्याची उशी मी घेतली होती. आणखी काही तिनं सांगितलं नाही? जणू तो इतका वेळ बाहेर न जाता इथेच असल्याप्रमाणे त्यानं मला विचारलं. काही सुद्धा नाही. मी केव्हा परतायचं हे देखील सांगितलं नाही. येताना पुढाभर साखर मात्र दिली त्यानं. आता बक्कळ महिनाभर चहा पाहायला नको, मी सांगितलं. श्रीपू मामा स्वतःशीच घुम्म बसला होता. थोड्या वेळानं तो म्हणाला, पंचेचाळीस वर्ष मी गुरासारखा राबलो आणि तेवढ्यानं काय केलं तर निव्वळ पोटाचा खळगा भरत आलो. बघ, अरे अचानक पाहिजे झालं तर आज मला पंधरा वीस रुपयांची ऐपत नाही. आज वीस ठिकाणी मी भटकलो, दारा दातांच्या कणा केला, तेव्हा कुठे सतरा रुपये जमले. एकानं तर मोठ्या जिकिरीनं मला आठ आणे दिले. हे मशीन माझ्या पोटाची गिरणी, पण त्यांचं कर्ज दहा वर्षात फिटेना. मग कमळी तानीला हात उचलून काही द्यायचं तर दूरच. हे बघ, मी उद्या दुपारच्या बाराच्या गाडीनं तानीकडे जातो आणि तुला तिला पुढं घालूनच घेऊन येतो. त्याआधी गाडीचं ना त्याआधी गाडीच नाही. तू या डब्यात पैसे आहेत ते घेऊन आऊबाईंकडनं जेवायला जात जा आणि रोट भजी घे आणि दार उघडं टाकून भटकू नकोस उंडग्याप्रमाणे. शिवाय मला झोप आवरेना आणि तो काय सांगतोय हे कानावर पडत असतानाच मी घोरू लागलो. दोन वाजण्यापूर्वी गाडीच नव्हती, पण अकरा वाजल्यापासून श्रीपू मामा सारखा येर झारा घालत होता. सारखा समोरच्या घरातील घड्याळाकडे पाहत होता. मग एक वाजताच तो बाहेर पडला आणि तो झपाझप चालू लागला.
श्रोते हो, भाग दहावा इथेच संपला. आपल्याला ही कथा आवडली असेल तर आपण कथेला लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.